Ambernath मधील मटका चौकात आज सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास रेल्वेच्या उच्चदाब विद्युत वाहिनीला एका ट्रकनं जोरदार धडक दिल्याची घटना घडली आहे. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून वाहन चालक हा किरकोळ जखमी झालाय. त्याला रुग्णालयात दाखल केलं असून पुढील तपास पोलीस करतायत. Ambernath च्या कल्याण badlapur रस्त्याला लागूनच ही रेल्वेची उच्च दाबाची वाहिनी असून राज्य महामार्गाच्या शेजारीच पोल असल्यामुळे पहाटे चालकाला हा पोल न दिसल्यामुळेच हा अपघात घडला आहे. दरम्यान कल्याण badlapur राज्य महामार्गावर या उच्च दाबाच्या विद्युत वाहिनीसोबतच इतर विद्युत वाहिनीचे पोल देखील रस्त्याच्या आड येत असल्यामुळे अनेक अपघात घडतायत. त्यामुळे हे पोल हटवण्याची मागणी वाहन चालकांमार्फत सतत करण्यात येते. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.